है, क्या कहना चाहते हैं?
हमको ये स्टेटमेंट क्यों देनी पड़ी, इस बारे में थोड़ा सोचना चाहिए, थोड़ी मालूमात लेनी चाहिए। जब से हमारे महंत रामगिरी महाराज जी ने एक स्टेटमेंट दी है, उसके बाद जो जो व्यक्ति ने उस स्टेटमेंट का समर्थन किया है, जो जो व्यक्ति ने उनके स्टेटमेंट का व्हाट्सएप स्टेटस रखा है, उनके घर पे जाके उनको मार डालने की धमकी दी जा रही है। पूना में पिछले हफ्ते पूना जिलाधिकारी कलेक्टर ऑफिस के बाहर एक मोर्चा निकाला गया और इस वो मोर्चे में रामगिरी महाराज जी को धमकाया गया और सर तन से जुदा इस तरीके की घोषणाएं दी गई। तो मतलब हमारे महाराष्ट्र का हिंदू समाज जो जो रामगिरी महाराज को समर्थन करेगा उसको आप मार डालोगे क्या? उसका सर तन से जुदा करोगे क्या? डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर जी के संविधान के माध्यम से जो कुछ सजा अभी FIR Ramgiri महाराज जी के ऊपर भी हुई है, जो सजा उनको FIR के माध्यम से होगी, वो केस इन्वेस्टिगेशन होगा, स्टेटमेंट देखा जाएगा, उसके बाद होगा ना। मगर ये मार डालने की जो कि धमकियां दी जा रही है हिंदू समाज के अलग अलग लोगों को, हमारे देश में, हमारे महाराष्ट्र में शरिया कायदा अभी तक लाया गया नहीं है। तो इसलिए अगर आप हमको सर तन से जुदा की घोषणाएं देंगे तो हम किसी पार्टी के आमदार होने के पहले, किसी पार्टी के कार्यकर्ता होने के पहले हम भी एक हिंदू है और हम भी उसी तरीके का एक्शन टू रिएक्शन देंगे। उसी तरीके, वही तरीके का संदेश कल हमने हमारे मोर्चा और हमारे सभा के माध्यम से दिया है।
आपका गब्बर वाला स्टेटमेंट भी आया उस
हो नहीं, क्योंकि महाराष्ट्र में रहने वाला जो हिंदू समाज, उसको जो अलग अलग तरीके से डराया जा रहा है, उस परिस्थिति को देखते हुए हमारे हिंदू समाज भी किसी से डरता नहीं, हम भी हिंदू समाज के साथ में हैं। हमारे तरफ कोई गलत नजर से देखेगा तो हम भी चुप बैठेंगे नहीं, और उसी को नजर में रखते हुए मैंने वो गब्बर का स्टेटमेंट मैंने दिया था।
तुमच्यावर दोन FIR झाली आहे, स्टेटमेंट काय?
काल अहिल्यानगर आणि श्रीरामपूरमध्ये ज्या आमच्या निषेध आणि समर्थन सभा झाल्या, परमपूज्य महंत रामगिरी महाराजांनी जे वक्तव्य केलं, जे फक्त त्यांनी केलं नव्हतं, मुस्लिम समाजाचे किमान 10 बुद्धिजीवींनी हे अशा पद्धतीचे स्टेटमेंट दिलेले आहेत. तेव्हा कोण काय त्याच्यावर रागवलं नाही, कोण काय त्यांनी धमक्या द्यायला सुरू केलेलं नाही. आता जेव्हापासून ह्या आमच्या रामगिरी महाराजजींनी स्टेटमेंट दिलं, त्यानंतर ज्यांनी ज्यांनी त्यांच्या स्टेटमेंटचं समर्थन केलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी त्यांच्या स्टेटमेंटचे व्हॉट्सअप स्टेटस ठेवलेले आहेत, त्या सगळ्या जणांना जीव मारण्याच्या धमक्या देण्याचं सुरू झालेलं आहे. तुम्हाला किमान मी 10 तरी यूट्यूब चॅनल दाखवतो, त्या यूट्यूब चॅनलवर विविध मुस्लिम समाजाचे जे धर्मगुरू आहेत किंवा विविध जे वक्ते आहेत ते सरळ सरळ रामगिरी महाराजांना मारून टाकण्याची धमक्या देत आहेत, तर तेव्हा ह्या सगळ्या पद्धतीच्या त्यांच्यावर कारवाई का होत नाही? म्हणजे हिंदू समाजाने रामगिरी महाराजांना समर्थन करणं ही काय चूक आहे का? मग तुम्ही आम्हाला मारून टाकणार का? सर तन से जुदा ह्या पद्धतीच्या घोषणा आमच्या महाराष्ट्रामध्ये का दिले जात आहेत रामगिरी महाराजांच्या संदर्भात? आणि मग तुम्ही सर तन से जुदा स्टेटमेंट देणार, घोषणा देणार आणि आम्ही हातात हात लावून गप्प बसणार? आमचं काय म्हणणं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या अनुसार जी शिक्षा FIRच्या प्रमाणे रामगिरी महाराजांना दिली जाईल ते सगळ्यांना मान्य असेल ना, त्यांच्या स्टेटमेंटची चौकशी केली जाईल आणि त्या चौकशीमध्ये जे काय निष्पन्न होईल त्यावर पुढची दिशा ठरवेल. पण तुम्ही अगोदरच अशा पद्धतीच्या धमक्या देत असाल, सर तन से जुदा अशा घोषणा देत असाल तर आम्हीही गप्प बसणार नाही. तुम्ही तिथून अशा पद्धतीच्या धमक्या देत असाल तर धमक्या आम्हाला हिंदू म्हणून आम्हालाही द्यायला येतात. हाच संदेश काल आम्ही आमच्या त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिलाय आणि म्हणून आज FIR झालेला आहे. FIR मध्ये पोलीस चौकशी करतील आणि जे पोलिसांना सहकार्य करायचं ते मी तयार आहे.
तुमच्या गब्बरच्या स्टेटमेंट
नाही, शेवटी महाराष्ट्रामध्ये राहणारा हिंदू समाज हा कोणाला घाबरणार नाही, घाबरायची गरज नाही. आणि आम्ही सगळेजण हिंदू समाजाच्या मागे एक हिंदू म्हणून उभे आहोत, म्हणून कोणीही आमच्या हिंदू समाजाकडे वाकड्या नजरेने पाहू नये ह्या दृष्टिकोनातून मी तो गब्बर स्टेटमेंट दिलेला होता.
register what you have to say.
Yesterday I was in Ahilyanagar and Srirampur, and there we came out in support of Mahant Ramgiri Maharaj ji. The statement that was given by Ramgiri Maharaj was nothing new in that. There were minimum 10 scholars, Muslim scholars, who I can show you their statements, who have already mentioned the fact which Ramgiri Maharaj has mentioned. So there is nothing new in that. But still, whoever is supporting Ramgiri Maharaj, whoever even is putting his status on his WhatsApp, his video on his WhatsApp status, they have been death threatened. Their people are reaching their houses and they have been threatened to be killed. In Pune last week, there was a rally there were rally against Ramgiri Maharaj, and their slogans of Sar Tan Se Juda were given. So means they can give slogans of Sar Tan Se Juda. But if we come out in support of Hindu community in the same language, why are we are questioned? Why are the death threats being stopped from ahead? And what are we saying? Let the constitution and let the police do his job. There is an FIR on Ramgiri Maharaj. His statements have been investigated. Let police do his job. But why are the Hindu people in the Hindu community threatened? And if you're going to talk of threatening language, we also can speak the same language, and that is what I mentioned in my yesterday's Sabha. Yeah, right now I can show you at least 10 to 15 YouTube channels who are openly threatening Ramgiri Maharaj, who are openly threatening the Hindus, who are openly propagating hate against Hindus. So why isn't that been stopped first? First, yesterday's statement was an action to reaction. First the action should stop, then the reaction will automatically stop.
You also have given a Gabbar statement.
Yesterday I gave a statement about me being a Hindu Gabbar Singh. It is plainly on the basis that Hindu community does not get scared, does not need to be scared of anyone. We all are in the support of Hindu community. And today the way the Hindu community has been threatened by certain sections of jihadis, they should stop threatening us. Otherwise, people like us are standing strong with the Hindu community, and that's the message we wanted to give.